स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण गौरी गणपती विशेष असे रसरशीत असे अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये झटपट होणारे बुंदीचे लाडू कसे बनवायचे अगदी उपलब्ध साहित्यामध्ये ते पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला एक वाटीचं प्रमाण सेट करायचं आहे. इथे मी ही एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये बेसन पीठ भरून घेतलेले आहे. अगोदर आपल्याला हे बेसन पीठ व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहे. हे पूर्ण भरून असे घेतलेले आहे. आता आपण हे व्यवस्थित असे चाळून घेऊयात. बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेतले ना, त्यामध्ये क-, त्यामधील कचरा वगैरे सर्व काय असेल ते निघून जातं आणि आपले, अ, बुंदीसुद्धा अगदी व्यवस्थित पडण्यास मदत होते. मी हे बेसन पीठ व्यवस्थित असे चाळून घेते. हे पहा, इथे मी हे दीड वाटी बेसन पीठ व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहे. आता त्याच वाटीने इथे मी ही, अ, त्याच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. इथे ही एक वाटी आणि आणखीन, अ, तुम्ही दीड वाटीला दीड वाटी प्रमाण घेतलं तरी देखील चालेल, पण मी, अ, दीड वाटीला थोडंसं कमी घेते, सव्वा वाटी, सव्वा वाटी वगैरे प्रमाण घेणार आहे साखरेचं. गोड कितपत हवा आहे तुम्हाला, जर गोड हवा असेल तर तुम्ही दीड वाटीला दीड वाटी घेऊ शकता. इथे मी दीड वाटी साखर या पातेल्यामध्ये एका पाक बनवण्यासाठी घेतलेली आहे. आता याच वाटीने आपण पीठ भिजवण्यासाठी पाणी घेणार आहोत. एक ग्लासभर पाणी साधारणतः बरोबर या वाटीमध्ये बसतं. आता हे पाणी आपण थोडं थोडं घालून हे पीठ अगोदर सर्वात अगोदर भिजवून घ्यायचं आहे. इथे आता मी थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेणार आहे. हे आपण एकाच दिशेने असं व्यवस्थित असं फिरवून गाठी मोडत मोडत हे पीठ असं व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घालायचं आहे सुरुवातीला. आता दीड वाटी आपण पीठ घेतले तर त्यासाठी दीड वाटी किंवा मग सव्वा वाटी वगैरे असं पाणी बेसन भिजवण्यासाठी साधारणतः लागतं. आपण अंदाज घेत घेतच पाणी व्यवस्थित घालून असं पीठ आपलं व्यवस्थित गाठी मोडून असं भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घाला सुरुवातीला. हे या पद्धतीने व्यवस्थित आपण भिजवून घेऊ. पहा, इथे मी ही एक वाटी पूर्ण भरून घातलेली आहे. आपलं पीठ इतपत भिजलेलं आहे. आता आपल्याला आणखीन पाण्याची गरज आहे, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाणी घेत आहे. आता हे पाणी देखील आपण थोडं थोडं करून घालूयात आणि व्यवस्थित आपली कन्सिस्टन्सी येईपर्यंत हे पीठ भिजवून घेऊयात. हे पहा, हे पीठ आता आपलं या पद्धतीने तयार झालेलं आहे. दीड वाटीमधलं एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण ते देखील थोडं थोडं करून अंदाज घेत घेतच आपण पाणी घालून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही.
आता हे व्यवस्थित आपण पाणी यामध्ये मिक्स करून घेऊया. हे पहा, आपलं हे पीठ व्यवस्थित असं भिजवून झालेलं आहे. या पद्धतीचीच आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे. हे पहा, दीड वाटीतलं एवढं पाणी मी एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याच चमच्याने अगदी चिमूटभर एक चिमूटभर असा खायचा सोडा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता गोडाचा पदार्थ करणार म्हटल्यानंतर अगदी चिमूटभर मीठ घालायचं म्हणजे तो पदार्थ खूपच छान असा चवदार बनून तयार होतो. आणि खायचा सोडा यासाठी घातला आहे की आपली बुंदी छान अशी फुलून तयार होईल. हे पहा, असे आपले पीठ तयार झालेले आहे. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण लगेचच बुंदी करायला घेऊयात. हे पहा, आपले तेल हलकेसे गरम झालेले आहे. इथे मी या झाऱ्याने बुंदी पाडून दाखवणार आहे. घरातील वापरायचाच नेहमीचा झारा आहे. तर इथे मी दोन्ही साईडला थोडंसं अगदी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला एक थेंब टाकून बघूया त्याच्यामध्ये. हा, या पद्धतीने आपले तेल व्यवस्थित तापलेलं आहे. गॅस जरा मीडियम करूयात आणि आता आपण हे पीठ सोडून घेऊयात यामध्ये. हे असं या पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचं आहे. झाऱ्या अजिबात हलवायचा नाही आपल्याला, आपोआप आपला आपली बुंदी अशी पडते त्यामध्ये. पाहू शकताय तुम्ही. हे पहा, त्याला बुंदी पाडताना प्रत्येक वेळेस हा झाऱ्या व्यवस्थित असा क्लीन करून घ्यायचा आहे आणि आपण पुढची बॅच देखील आपण पाडून घेऊयात यामध्ये. एक चार ते पाच सेकंद आपण तळून घेतलेली आहे. खूप वेळ तळायची नाही, कारण मग ती कडक होणार आणि मग पाक नाही पिणार मग ती बुंदी. त्यासाठी आपण अगदी लगेचच आपण काढून घ्यायची आहे. हे तेल पूर्ण असं निथळून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये मोठ्या काढून घ्यायचे आहे. याच पद्धतीने मी सर्व बुंदी तळून घेते. हे पहा, इथे आपली सर्व बुंदी तयार झालेली आहे तळून अशी या पद्धतीने पाहू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी तळल्या गेलेली आहे. आता आपण पाक करायला घेऊयात. इथे त्याच वाटीच्या प्रमाणाने मी सव्वा वाटी साखर घेतलेली आहे. आता त्याच वाटीने इथे मी सव्वा वाटी पाणी घालून घेणार आहे. आता गॅस आपण चालू करूयात आणि हे व्यवस्थित आपण हलवून घेऊयात साखर आपली.
आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा पाक बनवून घ्यायचा नाहीये, अगदी थोडंसं चिकट होईपर्यंत आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. साखर आपल्याला अशी हलवत राहायची आहे आणि एक दोन ते तीन मिनिटात आपली साखर पूर्ण अशी मेल्ट होऊन जाईल. हे पहा, आता आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आपण आता पाहून घेऊयात. थोडंसं अजून चिकट व्हायला हवंय. आता एक मिनिटभर आपण अजून थोडंसं थोडा वेळ होऊ देऊयात. थोडंसं चिकट झालं की मग आपण गॅस बंद करायचा आहे. आपली एक मिनिट झालेली आहे. आता आपण आपला पाक चेक करून घेऊयात. थोडंसं चिकटसर झालेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, या पद्धतीने बनवलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता यामध्ये आपण विलायची पूड टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जायफळ पावडर थोडी टाकायची असेल तर तुम्ही ती देखील यामध्ये टाकू शकता, किंवा तुम्हाला फूड कलर वापरायचा असेल तर तुम्ही फूड कलर देखील वापरू शकता, पण मी अगदी साध्या पद्धतीने दाखवत आहे. इथे ही विलायचीची पावडर देखील मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता आपण आता एका पसरट भांड्यामध्ये मी ही बुंदी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण हा पाक घालून घेऊयात. सर्व पाक आपण असा व्यवस्थित या बुंदीवरती ओतून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाक हा जास्त वाटतो, पण नंतर जसं जसं ही बुंदी पाक पिऊन घेणार तसं तसं हे मिश्रण थोडंसं घट्टसर होत जातं. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावरती एक मोठं झाकण ठेवूयात आणि कोमट होईपर्यंत एक पंधरा ते वीस मिनिट आपण ही बुंदी पाकामध्ये व्यवस्थित अशी मुरू देऊयात आणि मग आपण याचे लाडू वळायला घेऊयात. यावरती एक आपण झाकण ठेवून घेऊयात. साधारणतः पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आता मी ही बुंदी खालीवर अशी हलवून घेतलेली आहे, म्हणजे आपला पाक सर्व बुंदीला व्यवस्थित असा लागला जाईल. अजूनही मिश्रण हे गरम आहे आणि पाहू शकताय तुम्ही पाक पूर्ण आपला आटत आलेला आहे. मला सुरुवातीला वाटलं की पाक खूप जास्त होईल, पण तसं काही झालेलं नाही. पण मिश्रण हे अजून बऱ्यापैकी गरम आहे. आता आपण पुन्हा यावरती झाकण ठेवूयात आणि पुन्हा थोडा वेळ वाट पाहूयात. एक साधारण पाच ते सात मिनिटं अजून थांबूयात आपण. हे पहा, आता आपले मिश्रण व्यवस्थित असे थंड झालेले आहे आणि आपली बुंदी व्यवस्थित अशी पाक पिलेली आहे. आता आपण याचे लाडू वळायला घेऊयात. या पद्धतीने आपण हे असे लाडू बनवून घ्यायचे आहेत.
तुम्हाला कितपत लहान साईज हवी आहे किंवा मोठी साईज हवी आहे त्यानुसार तुम्ही लाडू बनवून घेऊ शकताय. हे पहा, आता आपला लाडू व्यवस्थित असा बनवून तयार झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता याच पद्धतीने आपण इतर लाडू देखील बनवून घेऊयात. हे पहा, आता आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहे. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये साधारणतः एकोणतीस लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही लाडू पाहू शकताय, अगदी रसरशीत असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. म्हणजे आपलं प्रमाण अगदी बरोबर तंतोतंत झालेलं आहे. तुम्हाला जर रसरशीत असे लाडू छान असे बनवायचे असतील अचूक प्रमाणामध्ये तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.